शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी कर्जमाफीवरून विरोधक आक्रमक, सातबारा कधी कोरा होणार, राज्य सरकारला सवाल पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. कर्जमाफीची जोरदार मागणी. कृषिमंत्र्यांची मोठी घोषणा, पंधरा दिवसामध्ये पीक विमा होणार जमा, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. अधिवेशनामध्ये आता चांगलीच घोषणा पाहायला मिळत आहे. पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा. नमो शेतकरी महासन्मान योजना, शेतकऱ्यांना मिळणार पंधरा हजार रुपये. राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. नमो शेतकरी योजनेच्या मानधनामध्ये राज्य सरकारने आता वाढ केली असून आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचे नऊ हजार रुपये आणि पीएम किसान योजनेचे सहा हजार रुपये असे एकूण आता पंधरा हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहे. सोबतच आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता नेमका कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्याचबरोबर आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे अशा पात्र जिल्ह्यांची नावे देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सुधारित पीक विमा योजनेमध्ये हिंगोली जिल्ह्यातील सात हजार सहाशे सोळा शेतकऱ्यांचा सहभाग. ज्वारी, सोयाबीन, मूग, उडीद, तूर, कापूस पिकांचा आहे समावेश. एकतीस जुलैपर्यंत शेतकऱ्यांना करता येणार आहे अर्ज, त्यामुळे आता योजनेमध्ये सहभाग घेण्याचे आवाहन. राज्यामध्ये सरासरीच्या नव्याण्णव टक्के पाऊस, चांगली बातमी. कोकण, नाशिक, पुणे आणि अमरावती विभागामध्ये जोरदार पाऊस, तर छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर विभागामध्ये मात्र अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. सरकारी लाडक्या बहिणींचे एक हजार पाचशे रुपये बंद होणार, मंत्री आदिती तटकरे यांची लेखी माहिती पाहायला मिळत आहे. सरकारी लाडक्या बहिणींचे एक हजार पाचशे रुपये बंद. पीक विमा काढताना बनावट कागदपत्रे सादर केल्यास शेतकरी ब्लॅकलिस्टमध्ये जाणार, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. पीक विमा काढताना बनावट कागदपत्रे सादर केल्यास आता ब्लॅकलिस्टमध्ये जाणार. फार्मर I D नसेल तर पीक विम्यावर सोडा पाणी, ई पीक पाहणी आहे बंधनकारक. सहभागासाठी एकतीस जुलैपर्यंत आहे अंतिम मुदत, अर्ज करण्याचे आवाहन. बोगस बियाणावरून विधानसभेमध्ये वातावरण तापलं, शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये भरपाई देण्याची केली मागणी, शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी. शेतकरी कर्जमाफी होणार पण बच्चू कडू यांची भूमिका दुपटी, राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती.
कर्जमाफीची तारीख सांगावी नाही तर यात्रा तुमच्या घरी घेऊन येतो, राज्य सरकारला बच्चू कडू यांचा इशारा. कर्जमाफीसाठी या ठिकाणी तीव्र आंदोलन. बच्चू कडूंची कर्जमाफीसाठी सातबारा कोरा पदयात्रा पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा तापला असून आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जोरदार मागणी या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. सातबारा कोरा पदयात्रा सुरू. वर्षभरानंतर अतिवृष्टीग्रस्तांना मिळाली एकोणऐंशी कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांची मदत, भरपाई मिळण्याची प्रक्रिया सुरू, शेतकऱ्यांना मिळत आहे दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता अकोला जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची दिलासा देणारी आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. तब्बल एका वर्षानंतर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती भरपाईची रक्कम ही जमा होण्याचे काम सुरू झाले आहे. तब्बल एकोणऐंशी कोटी रुपयांचा निधी हा अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळत आहे. तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्या कंपन्यांच्या मालकांना कोठडीमध्ये टाका, शेतकऱ्यांची फसवणूक, त्यांच्यावर होणारी जबरदस्ती थांबवता येणार नाही. राज्य सरकारने खताची लिंकिंग बंद करण्यासाठी ठोस उपाय करावेत अशी आग्रही मागणी भाजपाचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी आता विधानसभेमध्ये केली आहे. तसेच शेतकऱ्यांना बोगस बियाणे विकणाऱ्या कंपन्यांच्या मालकांना देखील कोठडीमध्ये टाका अशी देखील यावेळी त्यांनी मागणी केली. बेचाळीस हजार शेतकऱ्यांना तीनशे दोन कोटींचे पीक कर्ज वाटप, गरजू शेतकऱ्यांना दिलासा. अठ्ठावन्न टक्केच पीक कर्जाचे वाटप पाचशे पन्नास कोटींचे आहे उद्दिष्ट. गोंदिया जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. आतापर्यंत गोंदिया जिल्ह्यातील बेचाळीस हजार शेतकऱ्यांना तीनशे दोन कोटींचे पीक कर्ज वाटप करण्यामध्ये आले आहे. शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. लसणाच्या दरामध्ये काहीशी घसरण, आता होऊ द्या की फोडणी जोरामध्ये. मागील महिन्यामध्ये लसणाने ओलांडला होता दीडशेचा टप्पा, सध्या सर्वसामान्यांना चांगलाच दिलासा. राज्यामध्ये चारशे बावीस कोटींचा पीक विमा संरक्षित. पंतप्रधान पीक विमा योजना सव्वा लाखाहून अधिक शेतकऱ्यांचा आतापर्यंत सहभाग पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये आता सुधारित पीक विमा योजना लागू करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे आवाहन केले जात आहे. एकतीस जुलैपर्यंत अंतिम मुदत आहे. उर्वरित पीक विम्याचा हप्ता वितरणासाठी शासनाचा जी आर आला, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता अशा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर येत आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता उर्वरित पीक विम्याचा हप्ता वितरणासाठी राज्य सरकारने या ठिकाणी मंजुरी दिली असून आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता नांदेड, परभणी आणि सोलापूर जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. पीक विम्याचे आता वाटप सुरू झाले आहे.
ॲग्रीस्टॅक अनिवार्यच, पंचनामाही होणार नाही. पीक नुकसानीवेळी अडचण, शेतकऱ्यांनी ओळख क्रमांक काढणे आहे गरजेचे. ॲग्रीस्टॅकचा वापर नुकसान भरपाई प्रक्रियेसाठी अनिवार्य करण्यामध्ये आला असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक क्रमांक आता काढून घ्यावे असे देखील आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांसाठी आता महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. सात बाऱ्यावर पत्नीचे नाव नोंदवा, शून्य खर्चामध्ये काय आहे नवीन योजना? महिलांच्या आर्थिक व सामाजिक सक्षमीकरणासाठी लक्ष्मी मुक्ती योजना पाहायला मिळत आहे. लाभ घेण्याचे देखील सरकारचे आवाहन. खानदेशामध्ये केळीच्या दरामध्ये सुधारणा सुरू, कमाल दर पोहोचले दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. सध्या जर पाहायला गेलं तर आता केळीच्या दरामध्ये सध्या सुधारणा होत असल्याचे चित्र, शेतकऱ्यांना दिलासा. कृषी मंत्र्यांची मोठी घोषणा, पंधरा दिवसांच्या आत पीक विमा होणार जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर मिळाला नसेल तर कसलीच काळजी करू नका, कारण की येत्या पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार असल्याची ग्वाही राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आता या ठिकाणी अधिवेशनामध्ये दिली असून आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांची प्रतीक्षा, घोषणांची वचनपूर्ती कधी होणार असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीच्या सरकारने एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते, मात्र अद्याप तरी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळत नसल्यामुळे एकवीसशे रुपयांचा हप्ता कधी मिळणार असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. ज्या शेतकऱ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केले आहे अशा शेतकऱ्यांच्या जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण देत असतो. त्याचनुसार आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. परभणी जिल्ह्यातील सहा लाख बहात्तर हजार पाचशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने दोनशे नव्याण्णव कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केला होता. त्यानुसार परभणी जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे परभणी जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. सहा लाख शेतकऱ्यांसाठी दोनशे नव्याण्णव कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आलेला होता. गतवर्षीच्या तुलनेमध्ये कापसाचा पेरा वाढला. राजुरा तालुक्यामध्ये सत्तावीस हजार हेक्टरवर कापसाची लागवड पाहायला मिळत आहे. यंदाच्या खरीप हंगामामध्ये आता राजुरा तालुक्यामध्ये कापसाची लागवड ही आता वाढली असून या ठिकाणी आतापर्यंत सत्तावीस हजार हेक्टरवरती कापसाची लागवड झाली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी देखील आता पेरणीच्या कामामध्ये व्यस्त असून गतवर्षीच्या तुलनेमध्ये आता कापसाचा पेरा वाढला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कारवाई न झाल्यास शेतकऱ्यांचे थेट बांधावरूनच उपोषण. नांदेड जिल्ह्यातील बोगस बियाणे प्रकरणी आता आमदार चिखलीकरही मैदानामध्ये पाहायला मिळत आहेत. कारवाई न झाल्यास आता शेतकऱ्यांचे थेट बांधावरून उपोषण सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना आता भरपाई देण्याची देखील या ठिकाणी मागणी करण्यामध्ये येत आहे.
शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. गतवर्षी ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते अशा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची दिलासा देणारी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. कारण की आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. गतवर्षी ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले असून हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये अशी रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना आता काहीसा दिलासा मिळण्याची या ठिकाणी शक्यता पाहायला मिळत आहे. तब्बल एक वर्षानंतर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण देखील पाहायला मिळत आहे. खानदेशामध्ये नव्वद टक्क्यांवर पेरण्या. खानदेशामध्ये मागील काही दिवस पाऊस रोज हजेरी लावत आहे. पेरण्या यंदा नव्वद टक्क्यापर्यंत जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये पूर्ण झाल्या असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पेरण्यांमध्ये शेतकरी व्यस्त. कोळसा खाणीमुळे तीन जिल्ह्यांमध्ये होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसान भरपाईसाठी समिती, खाणकाम मंत्री देसाई यांची माहिती पाहायला मिळत आहे. कोळसा खाणीमुळे तीन जिल्ह्यांमध्ये होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसान भरपाईसाठी आता समिती नेमण्यामध्ये येणार असल्याची या ठिकाणी माहिती देण्यामध्ये आली आहे. पीक विम्याचा उर्वरित निधी आला, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर कसलीच काळजी नका करू नका, कारण की आता पीक विम्याचा उर्वरित निधी देखील आला असून आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता अशा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच रक्कम ही जमा होणार आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता पंधरा दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. सोयाबीन दरासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी. बाजार समिती अकोला या ठिकाणी सोयाबीनची नऊशे नव्वद क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे तीस रुपये आणि सरासरी दर या ठिकाणी चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. निवडणूक निवडणुकीमध्येही एकत्र या उद्धव राज यांना कार्यकर्ते कार्यकर्त्यांचा आग्रह. ठाकरे गटाची मनसेला जागा देण्याचीही तयारी पाहायला मिळत आहे. राज ठाकरे करणार आता कार्यकर्त्यांशी चर्चा. सध्या जर पाहायला गेलं तर आता निवडणुकीमध्ये देखील एकत्र येण्याची शक्यता. नाशिक जिल्हा बँकेच्या नवीन कर्ज परतफेड योजनेस आता मंजुरी पाहायला मिळत आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नवीन कर्ज समुपचार परतफेड म्हणजेच की ओ टी एस योजने योजनेचा आता या ठिकाणी ठराव मंजूर केला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी आत्ताच चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी एकच विनंती आहे, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.